नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नरसी तालुका नायगाव येथील ग्रामपंचायतीच्या शासकीय जागेवर झालेले अतिक्रमण तात्काळ काढा, यादव सोनकांबळे. नरसी तालुका नायगाव येथील ग्रामपंचायत शासकीय जमीन गट क्रमांक 222 223 वरील अतिक्रमणित जागेवरील बांधकाम तात्काळ काढण्यासाठी तहसील कार्यालय नायगाव येथे देगलूर येथील सामाजिक कार्यकर्ते यादव धोंडीबा सोनकांबळे हे आमरण उपोषणास बसले आहेत. याबद्दल सविस्तर वृत्त असे की नायगाव तालुक्यातील मोजे नरसी येथील ग्रामपंचायत शासकीय गट क्रमांक 222 223 या जागेवर सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगनमताने सदर जागेवर टोलेजंग इमारती बांधून त्या भाड्याने देण्यात आल्या आहेत. इमारतीचे भाडे ते स्वतः घेत असल्याने सदर जागेवरील अतिक्रमण काढण्यात यावे याकरिता देगलूर येथील सामाजिक कार्यकर्ते यादव सोनकांबळे यांनी 2021 पासून ते आजपर्यंत या जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी लढा देत आहेत. त्या झालेल्या ग्रामपंचायतीच्या शासकीय जागेवरील अतिक्रमण काढण्याच्या कार्यवाहीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, तहसीलदार नायगाव, गट विकास अधिकारी पंचायत समिती नायगाव या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नरसी येथील ग्रामपंचायत ते ग्रामसेवक यांना वेळोवेळी कार्यवाही करण्याचे आदेश देऊनही नरसी येथील निबर गट सरपंच व ग्रामसेवक यांनी सदर वरिष्ठांचे आदेश न जुमानता त्या आदेशाला केराच्या टोपलीला दाखवल्याचा आरोप यादव सोनकांबळे यांनी आपल्या निवेदनात केला आहे. सन 2011 पासून ते आजपर्यंत हा प्रश्न निकाली न लागल्याने त्यांनी आज दिनांक 10 मार्च रोजीपासून तहसील कार्यालय नायगाव येथे या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर निवेदनाच्या प्रती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह जिल्हाधिकारी नांदेड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, तहसीलदार नायगाव, गट विकास अधिकारी पंचायत समिती नायगाव यांना देऊन उपोषणास सुरुवात केली असल्याचे निवेदनात म्हटले.